नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभाव काय आहे हे आपण जाणून घेऊया. सर, महाराष्ट्रात सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव आज चार हजार सहाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. जो सर्वात सोयाबीन बाजारभाव कमी झालेला होता याच्यामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात सरासरी सोयाबीन बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल येत्या काही दिवसामध्ये पाच हजारपर्यंत आपल्याला बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभावाचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपण बघणार आहोत. सुरुवातीला पहिला मार्केट जे आहे परभणी, एक हजार चाळीस क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते पाच हजार चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव परभणी सोयाबीन मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतो. एकूण आवक जर बघितली एक हजार चाळीस क्विं क्विंटल आवक परभणी या शहरामध्ये आलेली आहे. यानंतर पुढील मार्केट आहे सेनगाव, एकशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. चार हजार दोनशे पन्नास ते चार हजार चारशे पन्नास प्रति क्विंटल बाजारभाव सेनगाव या शहरामध्ये आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढील मार्केट मुरुम मार्केट, मुरुममध्ये तीनशे वीस क्विंटल आवक आली आहे. एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुरुम या शहरामध्ये बघायला मिळतो. मुरुममध्ये सरासरी बाजारभाव एकोणचाळीस ते चाळीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे बीड, एकोणीसशे साठ क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बीड या शहरामध्ये मिळाला आहे. बीडचा एकूण बाजारभाव सर्वात जास्त चार हजार पाचशे पन्नास. त्यानंतर पुढील मार्केट आहे काटोल, चारशे तीस क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव काटोल या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर काटोलमध्ये चार चाळीस चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर सोलापूर दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक आली आहे. सदतीसशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये मिळालेला आहे. महाराष्ट्रातून आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव वाढीकडे ट्रेंड आपल्याला दिसत आहे. येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव पाच हजार रुपयेपर्यंत जाऊ शकता. तुळजापूर चार तीनशे, राहता चार तीनशे, सोलापूर चार पाचशे, सोलापूर लातूर मुरुड चार चारशे, बीड चार हजार सहाशेपर्यंत बाजारभाव, भोकरदन चार एकशे पन्नास, भोकर चार दोनशे बासष्ट, हिंगोली खानेगाव नाका चार दोनशे, पुलगाव चार हजार शंभर, काटोल चार तीनशे, राजुरा चार दोनशे, सिंदखेड राजा चार शंभर, सेनगाव चार तीनशे, मुरुम चार तीनशे, अहमदपूर चार पाचशे, गंगाखेड चार हजार चारशे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. आपल्याला सोयाबीन बाजारभावातील व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.